का-हाळ गावातील अंतर्गत रस्त्याची दयनीय अवस्था. नमस्कार, समृद्ध महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. का-हाळ हे गाव बिलोली तालुक्यात असून या गावची गट ग्रामपंचायत मोकळी या गावाशी जोडलेली आहे. मोकळी हे गाव धर्माबाद तालुक्यात असून का-हाळ हे गाव बिलोली तालुक्यात आहे. का-हाळ मोकळी ह्या गावची गट ग्रामपंचायत असल्यामुळे निवडणूक हे धर्माबाद तालुक्यात होत असून निवडणूक झाल्यानंतर का-हाळ ह्या गावाला आर्थिक व्यवहारासाठी हज्जापूर तालुका बिलोली या गावाशी जोडल्या जाते. कागदोपत्री व्यवहारासाठी हज्जापूर ग्रामपंचायतीला जावे लागते. गट ग्रामपंचायत का-हाळ मोकळी असून देखील एखादं प्रमाणपत्र घ्यावयाचे असेल तर ते चालत नाही. दोन तालुक्यात जोडलेली ही जिल्ह्यातील पहिलीच ग्रामपंचायत आहे. एखादा शासनाचा निधी आला तर ते मोकळी का-हाळ गट ग्रामपंचायतीच्या नावाने येतो व तो निधी धर्माबाद तालुक्यात आल्यामुळे त्या निधीचा वापर धर्माबाद तालुक्यातच झाला पाहिजे असं तेथील लोकप्रतिनिधीच्या म्हणण्यानुसार मोकळीतच वापरला जातो. का-हाळ ह्या गावाला कसल्याच प्रकारच्या शासनाचा निधी उपलब्ध होत नसल्यामुळे गावातील अंतर्गत रस्ते हे जलमय झालेले आहेत. का-हाळ गावामध्ये पाऊस पडल्यानंतर गावातील नागरिकांना तारेवरची कसरत करावी लागत आहे. शाळेत जाण्यासाठी लेकरांना आपल्या पालकांच्या खांद्यावर बसून जावे लागत आहे. वयोवृद्ध माणसांना घराबाहेर पडणे खूप कठीण झाले आहे. मोटरसायकल देखील आपापल्या घरापर्यंत येथील नागरिक नेऊ शकत नाहीत. ह्या गावामध्ये अनेक वस्तीवाडमध्ये विद्युत रस्ता झाला नाही, पाण्याची व्यवस्था नाही. का-हाळ गावातील समस्या ह्या कधी दूर होतील या प्रतीक्षेत कारहाळवासी आहेत. आमचे तालुका प्रतिनिधी प्रकाश वजिरे. धन्यवाद.